टीव्ही नाईन भारत वर्षाच्या राष्ट्रीय संमेलनात पंतप्रधान मोदी यांनी हजेरी लावली टीव्ही नाईन परिवाराची नवी हिंदी वृत्तवाहिनी भारतवर्षला त्यांनी शुभेच्छा दिल्या निवडणूक आणि प्रचारात व्यस्त असलेल्या मोदींचा राष्ट्रीय संमेलनात अंदाजही निवडणुकीचाच दिसला कारण यावेळी बोलताना त्यांनी विरोधकांवरती जोरदार हल्लाबोल केला नेमकं काय घडलं जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्ट रिपोर्टमधला टीव्ही नाईनच्या राष्ट्रीय संमेलनात पंतप्रधान मोदी सरकारी कामांचा पाढा विरोधकांवर घणाघात अंतराळ कामगिरी ते एअर स्ट्राईक काळा पैसा ते भ्रष्टाचारावर आघात टीव्ही राष्ट्रीय संमेलनात देशातील महत्वाच्या मुद्द्यांच्या सद्यस्थितीचा उहापोह करण्यात आला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत या संमेलनाला सुरुवात झाली खास दिन इसीलिए भी कि आज माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी अपनी तमाम व्यस्तताओं के बीच में वक्त निकाल कर हमारे बीच में पहुंचे हैं भाषण ऐसी शुरुआती शुभेच्छा देने विरोधक का प्रयत्न किया आज आपने ये चैनल लॉन्च कर रहे हैं अच्छा है एक अप्रैल को नहीं कर रहे हैं वरना 24 घंटे के बाद भरोसा उठ जाता और हमारे देश में भरोसे के लिए आपकी तपस्या काम नहीं आती है सिर्फ एक तारीख काम आ जाती है यावेळी मोदींनी त्यांच्या सरकारच्या कामांचा पाढा वाचतानाच काँग्रेसच्या सत्ता काळातील निर्णयक्षमतेवर देखील प्रश्नचिन्ह उपस्थित केलं विषय मुद्द्यावरून त्यांनी काँग्रेसला टोला लगावला पण त्याच वेळी काँग्रेसने मोदी नको असलेल्या गोष्टींना जास्त प्राधान्य देत असल्याचं सांगत प्रत्युत्तर दिलं हमारे पास एक क्षमता कब से थी ये हमारे तमाम वैज्ञानिक बता चुके हैं तो फिर कमी कहां थी किस स्तर पर थी कमी थी राजनीतिक इच्छा शक्ति की निर्णय लेने वाले नेतृत्व की बोले हम इतने समझदार थे इतने समझदार थे इसलिए इस बात को हमने सीक्रेट रखा और टेस्ट किया ही नहीं शाबाश तो फिर की घोषणा क्यों की क्यो सिक्रेट नाही रखा भाई आपने बाकी काम जो कि है जिस केले कोर्ट चक्कर काट रहे हो उसकी तो मैं समझ रे होता राम मंदिराच्या नावावर मुद्दा मिळणार नाही आणि म्हणून त्यांनी राष्ट्रीय सुरक्षितता किंवा शहीद जवानांचा हा राजकारणाचा राज राज मुद्दा केलेला आहे त्यामुळे तर काही जणांनी राजकारण राम मंदिराचा नामघोष जरी केला तरी तो ह्या निवडणुकीचा मुद्दा होऊ शकणार

अगर यही चलता रहे तो देश कैसे आगे बढ़ेगा करोड़पति आज रोडपति बन गए हैं इस कानून के कारण क्योंकि बैंकों से लेकर के मौज कर रहे थे और यह काम करने की हिम्मत इस सरकार ने दिखाई मोदींच्या या आरोपानंतर काँग्रेसने त्यांच्यावर पुन्हा एकदा राफेल हल्ला चढवला तसंच माल्याला पळून जाण्यास भाजपनंच मदत केल्याचा आरोपही माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केला जनतेच्या मालकीच्या बँकेचा पैसा घेऊन माणूस पळून गेला आहे त्याला पळून कुणी जाऊ दिले याबद्दल चौकशी तुम्ही करणार आहे का त्यामुळे मला वाटतं चा की भ्रष्टाचाराच्या वा, बद्दल किंवा परदेशातला काळा पैशाच्या आणण्याबद्दल मोदींनी न बोललेलं बरं दोन हजार चौदा मध्ये ज्याप्रमाणे देशातील जनतेने आपल्यावर विश्वास दाखवला तसाच विश्वास दोन हजार एकोणीस मध्ये जनता दाखवेल असा दावा नरेंद्र मोदी यांनी यावेळी केला लोकांची अपेक्षा आता विश्वासात बदलल्याचं देखील मोदी म्हणाले दुसरीकडे विरोधक मात्र भाजपला पराभवाची भीती असल्यामुळे मोदी असं बोलत असल्याचा टोला हटतात सात्य 2014 में लोगों ने एनडीए के प्रति विश्वास और यूपीए के प्रति नाराजगी दिखाई थी ये नाराजगी अब भी बनी हुई है हां 2014 की आशाएं अब एक विश्वास में बदल गई है कि एनडीए ही भारत को नई पर ले जाने में सक्षम आहे एक है तीस करोड भारतीयों ने एनडीए की को देखा है मला असं वाटतं आता निवडणुकीला समोर येत आहेत निवडणुकीच्या निकालाच्या नंतर याच्यामधलं नेमकं तथ्य काय लोकांच्या मनातला आतला आवाज काय आहे लोकशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या, बाबा या देशाला दिली त्याच्यामुळेच या देशाने अनेक सत्तांतर सुद्धा अनुभवली मला असं वाटतं देशातली शुद्ध जनता या संदर्भातला योग्य तो निर्णय मतदानामध्ये घेतला एकंदरीतच टीव्ही नाईनच्या राष्ट्रीय संमेलनात नरेंद्र मोदींनी सरकारी कामांची माहिती देताना विरोधकांवर घणाघात केला पण त्याचवेळी विरोधकांनी देखील मोदी सरकारच्या प्रत्येक टीकेला चोख प्रत्युत्तर दिलं त्यामुळे आता सत्ताधारी आणि विरोधकांच्या आरोप प्रत्यारोपाच्या सत्रात जनता कोणाच्या पाठीशी उभी राहते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे ब्युरो रिपोर्ट टीव्ही नाईन मराठी देशाचे गृहमंत्री राजनाथ सिंह यांनीही टीव्ही नाईनच्या राष्ट्रीय संमेलनातील चर्चेत सहभाग घेतला यावेळी त्यांची देशाची सुरक्षा दहशतवाद भ्रष्टाचार राजकारणासह राम मंदिर आणि अडवाणी यांच्यासंबंधीच्या अनेक मुद्द्यांवरच्या रोखटोक प्रश्नांना त्यांनी सडेतोड उत्तर दिलं बालकोटची कारवाई ते दाऊद इब्राहिम अडवाणींची निवृत्ती ते राम मंदिराचा मुद्दा उत्तर प्रदेशातील पीछे ते दक्षिणेचा विश्वास सडेतोड प्रश्न राजनाथ सिंहांची रोखोक उत्तर टीव्ही नाईनच्या राष्ट्रीय संमेलनात देशातील महत्वाच्या मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली यावेळी गृहमंत्री राजनाथ सिंह यांना अनेक विषयांवर बोलतं करण्यात आलं निवडणुकीच्या तोंडावर सध्या पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईकच्या मुद्द्याच्या राजकारणावर राजनाथ सिंहांना प्रश्न विचारण्यात आले त्यावरनं त्यांनी बालाकोटचे पुरावे मागणं हे चुकीचं असल्याचं म्हटलं पण त्याचवेळी सत्ताधारीचे या संपूर्ण प्रकरणाचं राजकारण करत असल्याचा आरोप विरोधक करत सेना के शौर्य और पराक्रम पर कभी भी सवालिया निशान नहीं लगाया जाना चाहिए और कभी भी सवालिया निशान नहीं लगाया जाना चाहिए राजनाथ जी और मैं देश का गृह मंत्री होने के नाते यदि देश मुझ पर यकीन करता होगा तो मैं कहना चाहता हूं

रक्षणासाठी त्या ठिकाणी प्राण पाणी लढतात त्याचं राजकीय भांडवल करणं म्हणजे त्या देशाचा आणि त्या शहीदांचा अपमान आहे एक स्टॅटिस्टिकली आणि लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना लोभ लो आणि विशेषता आकर्षित करण्याचा हा दुर्दैवी आणि अयशस्वी प्रयत्न आहे

अब उस प्रयत्न को हम देखेंगे साल साल तो बीत गया पांच साल पहले ये सब बड़े-बड़े जो वादे थे। कुछ ऐसी चीजें होती हैं जिनके में दावे के साथ बात नहीं की जा सकती हम तो। इस काम को जो काम कर ही देंगे दरमियान भाजपा दाउद इब्राहिम आठवतला विरोधक लगा सुधा फरपटत आना होते आता सुधा पांच वर्षापूर्वी पूर्व फरपटत आना होते हुआ त्याच्यामुळे मुक्ती आणि कृती याच्यातला बदल नेमका फरक काय ते देशातली जनता अनुभवते प्रत्येक निवडणुकीत राम मंदिराचा मुद्दा चर्चेत येतो भाजपने देखील वेळोवेळी याचा राजकीय के वापर केला सत्तेत येण्याआधीच राम मंदिर बनवण्याचे आश्वासन देणाऱ्या भाजपनं त्या निवडणुकीतही हा मुद्दा चर्चेत आणण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं दिसतय ज्यावरनं विरोधकांनी भाजपला लक्ष केल्याचं चित्र आहे राम मंदिर का प्रश्न आहे मी हिंदू ही हिंदूही नाहीये बल्कि मुस्लिम कम्युनिटी के लोग भी चाहते हैं कि राम मंदिर बन जाना चाहिए राम मंदिर निर्माण के प्रति हमारी प्रतिबद्धता है इसमें कहीं दो मत नहीं है लेकिन यह भी सच है कि मामला सब जुडिस है और अभी अभी सुप्रीम कोर्ट ने एक कमेटी बनाई है मामले को सुलझाने की कोशिश कर रही है मैं समझता हूँ कि उसकी प्रतीक्षा हम लोगों को कर, कर, करनी चाहिए इसमें कोई जल्दबाजी नहीं करनी चाहिए लेकिन हाँ मैं ये कहना चाहता हूं राम मंदिर का निर्माण होना चाहिए भाईचारा भी बिगड़ना नहीं चाहिए कायद्याच्या चौकटीत राहणार असेल किंवा कायद्याच्या चौकटीत होणार असेल तर कोणाची विरोधाची भूमिका नसावी कुठच्याही समाजाची नसावी पण पहिले मंदिर फिर सरकार ह्या घोषणेचं काय झालं मंदिर वही बनायगेचा नारा देणारी घोषणा करून घेऊन आज नाही तर दोन दशकापासून भारतीय जनता पार्टीने आपलं अस्तित्व टिकून ठेवण्याचं काम केलं आणि आता कुठचेही मुद्दे त्यांना मिळत नाही आहे किंवा कुठच्याही मुद्द्यांवरती त्यांना वाव मिळत नाही म्हणून हे मुद्दे परत आणण्याचा प्रयत्न आज दुर्दैवाने होतोय राजनाथ सिंह टीवी नाइन यात्रित अंतर्गत राज्य होता शक्यता ही व्यक्त लालकृष्ण अडवाणी तिकीट का मुद्यार देखिए राजनाथ सिंह प्रतिक्रिया दी मैंने सच्चाई स्वीकार की मुझे लगता है पंद्रह से लेकर वीस सीटों तक का नुकसान हो सकता है हो सकता है कि न भी हो सकता है दस पांच का ही हो लेकिन अधिकतम जो हो सकता है मुझे लगता है कि वो पंद्रह से लेकर बीस सीटों तक का नुकसान हो सकता है और बेचारे जोशी जी तो चिट्ठी लिख देते हैं कि रामलाल जी ने फोन पे कहा कहीं सोचना से भी मत... नहीं चाहिए अडवाणी जैसे व्यक्ति के बारे में सोच रहा वो दोनों सोच रहे हैं बिल्कुल नहीं सोच रहे हमारी सीधी बात हुई है कभी नहीं सोच डॉक्टर जोशी जी के घर पहले भी जाता रहा हूं और आगे भी जाऊंगा तो अडवाणी जी ने लड़ने की अनिच्छा जताई या पार्टी ने तय किया कि आप नब्बे पार हो गए आप अब ऐसा है कि पार्टी की जरूर उनसे बातचीत हुई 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 है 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 यह तो मुझे है है मुझे मालूम क्या बातचीत बातचीत इसकी जानकारी नहीं है। लेकिन हुई है। जो कुछ भी हुआ हुआ तरीके से हुआ है। इतना मैं विश्वास दिलाना चाहता हूं एकंद राष्ट्रीय सम्मेलन राजनाथ सिंह ने विविध मुद्दा भाष्य किया विरोधक पर आक्षेप व्यक्त बदलत्याल त्यामुळे उत्तर प्रदेशात कमी जागा येऊनही खरंच इतरत्र त्याची भरपाई होते का आणि खरंच भाजप पुन्हा सत्तेत येतं का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे रिपोर्ट मराठी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा व्ही नाईन मराठी डॉट कॉम